घडामोडी श्वास चालू घडामोडींचा नमस्कार न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी दहशत लुटमार ताबेमारी खुणी हल्ले दरोडे बलात्कार विनयभंग असे प्रकार दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत या परिस्थितीकडे पोलीस प्रशासन सोयीस्करपणे दुर्लक्ष करत आहे की हप्ते घेऊन गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना खुली सूट दिली जात आहे अशा प्रश्नाचं निवेदन शिवसेनेच्या वतीनं पोलीस अधीक्षकांना देण्यात आलंय या घटनांबरोबरच स्त्री अत्याचाराच्या घटनांमध्ये देखील दिवसागणित वाढ होती आहे गुन्हेगारांना पोलिसांचं भयच राहिलेलं नाही अशी आजची स्थिती आहे या घटनांमुळे नगरचं नाव बदनाम होत चाललंय तर या बिघडत चाललेल्या कायदा आणि सुव्यवस्थेकडे जर लक्ष घातलं नाही आणि सुधारणा केली नाही तर शिवसेनेलाच रस्त्यावर उतरावं लागेल असा इशारा युवासेना सहसचिव विक्रम अनिलिया राठोड यांनी पोलीस अधीक्षक यांना निवेदनाद्वारे दिला आहे आज म्हणजे हा आमचा कमीत कमी वीस व की पंचवीस व निवेदन असेल या पूर्ण वर्षात मागील दोन हजार तेवीस मधले आपण पाहतोय या नगर शहरात दहशतीचं वातावरण चालू झालेलं आहे सुरक्षित नगर हा शिवसेनेचा नारा होता पण आता या ठिकाणी पोलिसांनी एक मिनिट हो सुरक्षित नगर हा नगर शिवसेनेचा नारा होता आज आपण पाहतोय नगर शहरात ताबेमारी गुंडगिरी त्याचप्रमाणे दहशत करण्याचं काम त्याप्रमाणे विनयभंग बलात्कार असे अनेक प्रकार घडण्याचं चालू झालं आहे परवा दिवशी रात्री एक या नगर शहरातील बन्सी महाराज जोशी परिवार या ठिकाणी त्यांचं सावडीत घर असताना दोन तीन गुंड तिकडं व रिव्हॉल्वर घेऊन त्यांना हाणामारी केली त्याच्या अगोदर त्या राहुरी जिल्ह्यात दोन वकिलांची हत्या करण्यात आली त्याच्या अगोदर या नगर शहरात मर्डर झाले आत्ता आपण इथं बोलतो आहे या भाषणात आत्ता या मुलाखतीत आत्ता एक कोयत्याचा हल्ला जस्ट आत्ता कुठेतरी आत्ता झालेला आहे आत्ता त्याचा मॅसेज आला आता, आता, आता आ, आला मी मोबाईलवर बघितला तर नगर शहरात हे चाललं काय पोलिसांची दहशत कमी गुंडांची दहशत वाढलेली आहे पोलिसांची या नगर शहरात अजिबात कोण कोणी जुमानत नाही आहे पोलिसांना सरहित गुंडे हे पोलिसांना कोणी जुमानत नाही त्यामुळं तलवार कोयता म्हणजे आता अशी झालेली आहे की नगरचं बिहारसारखं झालेलं बाहुल आहे हे म्हणजे चाललं काय हे काय माहीत नाही एस पींना विचारलं तर आमची कारवाई चालू आहे आमचं इथं पथक गेलं आमचं तिथं पथक गेलं अहो मध्यंतरी आर्म म्हणजे पोल रिव्हॉल्वर विकताना पोरं लहान पोरं धरले जातात हे कुठून येतात हे रिव्हॉल्वर हे याची माहिती पोलिसांना का नाही भेटत आहे यांचं गोपनीय कक्ष काय करतोय हे खरं तर माहिती बरं हे झाले तर या गुंडांना कोणाचं संरक्षण आहे कोणत्या राजकीय नेते हे करतात ते याचा शोध घेतला पाहिजे तर हे न घेता निस्त आपले एखादा सर्वसामान्य माणूस जर गेला पोलीस स्टेशनात त्याची कोणतीही कंप्लेंट घेतली जात नाही आहे तर आज आम्हाला याच्या पोलिसांच्या या कामावर संशय येतोय तर आम्ही या ठिकाणी एस पीना निवेदन दिलं की या संदर्भात आम्हाला संपूर्ण माहिती द्यावी आणि या जर तुम्हाला जमत नसेल तर आम्हाला संरक्षणाची जबाबदारी द्या तर आज हे एस पीनं निवेदन दिलं एस पीने आम्हाला आश्वासन दिलं आहे जोशी परिवार या नगर शहरातला क्राईम आम्ही करीन करून दाखवू आणि जर तुम्ही नाही करू शकत तर आम्हाला आमच्या हातात दानखेऱ्या दा आम्ही शिवसैनिक करून दाखवू शकतो हे या ठिकाणी सांगू इच्छितो जय हिंद जय शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भात नगर शहरातील सर्व आमचे शिवसेनेचे पदाधिकारी एस पींना भेटले आता तिथं आत्ताच सांगितलं काय जणांनी की ते पिस्तुलन तलवारीन नाही खेळण्यासारखे नगर शहरात दिसायला लागले अरे काय चाललंय ह्या नगर शहरात कोण कोणाच्या प्लॉटचा ताबा घेत आहे कोण कोणाचे मर्डर करतं आहे आज हे जोशी कुटुंब ह्या नगर शहराला शंभर पाचशे वर्षाचा इतिहास आहे आणि अनिल भाई ज्या वेळेस नगर शहरात होते त्यावेळेस न शिवसेनेचं बृद वाक्य होतं संपूर्ण सुविधा आणि संपूर्ण संरक्षण आज नेमकं ते संरक्षणच लोकांना रस्त्यावर फिरायचं म्हणजे भीती वाटायला लागली आज व्यापारी भयभीत झालेले आहेत आणि संध्याकाळी घरी जायचं का नाही घरी थांबायचं का नाही असा प्रकार या ठिकाणी घडतो आहे महिला सुरक्षित नाहीत व्यापारी सुरक्षित नाहीत विद्यार्थी सुरक्षित नाहीत आणि म्हणून आम्ही एस पी या ठिकाणी जाब विचारण्यासाठी आलो आम्ही त्यांना सांगितलं ज्यां ज्या ज्या जे पकडलेले आहेत ज्यांची हिस्ट्री आहे ज्या गुन्हेगारांची रस्त्यावरून धिंड काढा आणि जर तुम्हाला जर जमत नसेल संरक्षण द्यायला तर शिवसेना कटिबद्ध आहे या नगरकारांना संरक्षण देण्यासाठी okay. प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहमदनगर आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आज सबस्क्राईब करा शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा